नमस्कार, सर्वांचं स्वागत आजच्या व्हिडिओमध्ये. आज मी जो मी घरगुती मसाला बनवते बघा, तो आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर साहित्य काय काय घेतलं आहे आणि कसा बनवते मी मसाला, नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी लाल मिरच्या घेतल्या आहेत, दालचिनी, धने घेतले आहेत बघा. तर अर्धा किलो धने घेतले आहे. तर बाकीचं सुद्धा साहित्य मी सांगते. इथे त्रिफळ घेतले आहे आणि स्टार फूल आहे, मोठी वेलची, आपलं जायपत्री, मायपत्री आणि हिरवी वेलचीसुद्धा घेतली आहे. हे एक छटाक दगडफूल घेतलं आहे, तेजपत्ता किंवा तमालपत्र, हे साधं जिरं आपण जे फोडणीमध्ये टाकतो ते जिरं घेतलं आहे आणि हे शहाजिरंसुद्धा घेतलं आहे मी एक मोठा चम्मच एवढं. तर काळी मिरी, इकडे दालचिनी आहे, लाल मिरच्या. तर आता आपण हे सर्व साहित्य जे आहे ते भाजून घेणार आहोत. अगदी मध्यम आचेवर हे साहित्य आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचं आहे, कारण प्रत्येक मसाल्याला किंवा साहित्याला वेगळा वेळ लागतो भाजायला, त्यामुळे आपण हे वेगळं वेगळं भाजून घेणार आहोत. सर्वात आधी हे निवडून घेतलेले धने आणि मी गावठी धने घेतले आहे, तुम्ही इथे पाहू शकता. यामध्ये हिरवे धने देखील मिळतात, तर मी हे माझ्या म्हणजे घरचेच धने आहेत तेच घेतले आहे. आता हे मध्यम आचेवर आपल्याला चांगले असे खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मसाले भाजता वेळेस अजिबात घाई करायची नाही, मध्यम आचेवर हे मसाले व्यवस्थित भाजले तरच आपल्या मसाल्याला खूप छान स्वाद येतो बघा आणि खूप दिवस मसाले टिकतात सुद्धा. तर हे धने मी व्यवस्थित असे भाजून घेते आणि मध्ये मध्ये असं हलवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूनी व्यवस्थित भाजल्या जातात. तर बघा 2 मिनिटं झाले आहेत आणि मस्त कलर आला आहे या धन्याला. तर आपण हे धने या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे हे मसाले थंडसुद्धा लवकर होतील. आता हे आपण काढून घेऊ. आणि इथे तुम्ही पाहू शकता तेलाचा किंवा कशाचा वापर न करता कोरडेच मसाले आपण भाजून घेत आहे. काही मसाल्याला मी टाकणार आहे तेल, पण जे काही मसाले आहेत ते असेच कढईमध्ये भाजून घेणार आहे. आता दगडफूल टाकून घेऊ आपण. हे सुद्धा स्वच्छ निवडून घ्यायचं, कारण यामध्ये काही काड्या असतात बघा, जाड्या जाड्या, त्या काढून घ्यायच्या असतात. फक्त आपल्याला दगडफूलच घ्यायचं आहे. तर ते सुद्धा मी या कढईमध्ये टाकून मध्यम आचेवर भाजून घेते.
मसाले फक्त आपल्याला भाजतानीच काळजी घ्यायची आहे. तर आपल्याला हे घरचे मसाले असे बनवले तर विकतची गरज पडत नाही. बघा, आपल्याला विकत आणायचं काम पडत नाही. तर मस्त एकदा बनवून ठेवले की खूप दिवस आपण हे मसाले वापरू शकतो. आणि मी म्हणजे माझा वर्षभराचा मसाला, मिरची पावडर, हळद पावडर सर्व मी घरीच असं बनवून ठेवते. म्हणजे कसं एकदा बनवून ठेवलं की वर्षभर आपल्याला टेन्शन राहत नाही. आणि आता आपल्याला हे मसाले मिरच्या वाळून वगैरे घेता येतात. तर बघा दगडफूलसुद्धा भाजून झाला आहे आणि छान असा सुगंध येतो या मसाल्याला एक प्रकारचा भाजल्याच्या नंतर. आता आपण हे वेगळं वेगळं भाजून घेत आहोत, पण एकत्र करणार आहोत हे सर्व मसाले, म्हणजे दळायला आपल्याला एकत्रच दळून घेता येतील. आता हे तेजपत्तासुद्धा भाजून घ्यायचा आहे. कढई गरम आहे त्यामुळे पटपट हे मसाले भाजतात. आता हे जे मोठे पानं आहे या तेजपत्ताचे तर ते तोडून टाकायचे, म्हणजे व्यवस्थित भाजतील ते पण. आता हे तमालपत्रसुद्धा आपण काढून घेत आहोत. आणि मी अशी मोठी कढई घेतली आहे, म्हणजे छान मोकळे यामध्ये भाजता येतील आपल्याला मसाले. तर आता ह्याच कढईमध्ये आपण ही दालचिनी टाकणार आहोत, मिरी, लवंग आणि त्रिफळसुद्धा यामध्येच टाकणार आहोत आपण, कारण ना हे मसाले सोबतच भाजणार आहेत, म्हणजे ह्यांना एकसारखा टाईम लागतो भाजायला, म्हणून आपण हे एकत्र भाजून घेणार आहोत. ही मसाला वेलची किंवा मोठी वेलची, स्टार फूल हे सुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हिरवी वेलची, म्हणजे जे खडे मसाले आहेत ते सर्व आपण एकत्र मस्त असे भाजून घेणार आहोत. यामध्येच लाल मिरच्या टाकायच्या आहेत. तर मी इथे 10-12 लाल मिरच्या घेतल्या आहेत. छान कलर येतो आणि मस्त दिसतो मसाला आपला.
हे जायपत्री मायपत्री थोड्या वेळाने आपण टाकणार आहोत, म्हणजे हा मसाला भाजत आला की मग ते टाकून घेऊ आपण यामध्येच. आता ह्या मसाल्यांमध्ये थोडंसं तेल टाकून घेते, म्हणजे कसं खमंग असे भाजल्या जातात.
So the match summary so far, Kerala are remember 457 thanks to Mohammad Azharuddin 157 and Irfan Sanjeevi 69 and 15 Nizam replied 49 without loss, still trailed by 4 over 8 runs. But good news for Gujarat is they have got off to a great start. And both Arav Desai, Arya Desai and Priyank Panchal
आता 2-3 मिनटाच्या नंतर हे मसालेसुद्धा छानपैकी भाजले आहेत. आता यामध्येच आपण हे राहिलेले मसाले टाकून घेणार आहोत. म्हणजे ह्या मसाल्याला कसं कमी वेळ लागतो म्हणून आपण हे नंतर टाकले आहेत. आता हे थोडंसं भाजलं की यामध्येच आपण जिरेसुद्धा टाकून घेणार आहोत.
Saw in a lot of hesitation. That's why he got out playing away from the body. But he's a great angle to watch. Very pleasing to the eye.
छान असा सुगंध येत आहे बघा, किचनभर याचा सुगंध दरवळत आहे, कारण हे सर्व आपण खडे मसाले घेतले आहे आणि चांगल्या क्वालिटीचे घेतले आहेत. आता यात आपण हे साधं जिरं टाकून घेऊ आणि शहाजिरंसुद्धा टाकायचं आहे. आता इथे गॅस बंद केला तरी चालेल, कारण कढई गरम आहे तर त्यामध्येच हे जिरं भाजून तयार होते, कारण जिऱ्याला जास्त वेळ लागत नाही. आता हा सुद्धा मसाला आपण या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता या कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेते, जे की मी एक हळकुंडसुद्धा घेतला आहे. ते हळकुंड आपल्याला तळून घ्यायचं आहे या तेलामध्ये.
In his
तेल गरम झालं की अशा हळकुंडाचे बारीक तुकडे करून घेतले आहेत मी आणि ते या तेलावरती तळून घेऊ. इथे तुम्ही एक हिंगाचा खडा देखील टाकू शकता, तर मस्त चव येते.
All formats
आणि अजून तुम्हाला काही मसाले ॲड करायचे असतील तर ते देखील तुम्ही ॲड करू शकता, पण मी माझा घरगुती मसाला हे असे मसाले घेऊनच बनवते बघा. आणि 12 महिने मी हा मसाला वापरते. विकतचा फार कमी मसाला वापरते मी, कारण मला हे असे घरचेच मसाले, तिखट, हळद घरचेच जे बनवलेले असतात आपण तेच आवडते बघा. शक्यतोवर मी विकत घेत नाही. तर आता हा मसाला जो भाजलेला आहे तो आपण अगदी गार करून घ्यायचा आहे, नंतरच मिक्सरला आपण दळून घेणार आहोत. किंवा तुम्ही गिरणीहून दळून देखील आणू शकता, पण मी मिक्सरवरच बारीक करून घेते, कारण हा कसं 1 किलोला कमी आहे ना, 1 किलोचा वगैरे असता तर मग मी गिरणीवरून दळून आणला असता, पण हा थोडासा कमी भरत आहे. तर मी काय करते, थंड झालं की मिक्सरवरती बारीक करून घेते. तर आता हा मसाला आपण छान असा गार करून घेतला आहे. आता या मिक्सरच्या जारमध्ये मी थोडा थोडा हा मसाला टाकून बारीक असा वाटून घेते. जेवढा बारीक होईल तेवढा बारीक वाटून घ्यायचा आहे. कधी कधी मिक्सरवर कसं खूप बारीक होत नाही मसाला, तर चाळून घेऊ शकता तुम्ही. आणि पुन्हा जो राहिलेला जाडा जाडा मसाला असतो तो पुन्हा फिरवून घ्यायचा, किंवा मग ज्या मसाल्याच्या भाज्या असतात त्याला आपण ते वापरू शकतो. म्हणजे ओल्या वाटणामध्ये तो मसाला टाकून आपण वापरू शकतो, फेकून द्यायची गरज नाही. तर आता या मिक्सरच्या जारमध्ये जेवढा मसाला मावेल तेवढा टाकायचा आणि मिक्सरला लावून फिरवून घ्यायचा आहे. मस्त अशी पावडर बनवून घ्यायची याची. तर इथे तुम्ही पाहू शकता छान आपला हा मसाला तयार झाला आहे. आणि सुगंध तर तुम्हाला काय सांगू, खूपच छान असा येत आहे. नक्की करून बघा. आणि हो, तुम्ही कशा पद्धतीचा मसाला बनवता ते सुद्धा मला कमेंट करून सांगू शकता. तर आता हा सर्व मसाला मी वाटून घेते, थोडा थोडा करूनच वाटायचा आहे.
उन्होंने बैकफुट में भी पंच खेला, चौका जड़ा और उसके बाद तुरंत उसके बाद फ्लैट करने के लिए, लेकिन कितनी नीचे रह गए।
तर हा संपूर्ण मसाला जो आहे तो वाटून घेतला आहे आणि मला असं वाटत आहे की हे चाळून घ्यायची गरज नाही, थोडा जाडसर जर असता तर मग मला चाळून घ्यावा लागला असता, पण आता मी चाळून न घेताच हा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. म्हणजे कसं ह्याचा सुगंध असाच टिकून राहील आणि छान आपल्याला सर्व भाज्यांमध्ये हा मसाला वापरता येईल. तर तुम्ही काचाच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. आता मी इथे हा जार घेतला आहे, यामध्ये हा मसाला भरून ठेवते आणि रस्सा भाजी असो, सुकी भाजी असो, तुम्ही हा मसाला वापरू शकता. खूपच छान झाला आहे, नक्की करून बघा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर भेटू आपण अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा. तर आपला हा घरगुती मसाला बनवून तयार झाला आहे, झटपट आणि मस्त असा मसाला तयार झाला आहे. नक्की करून बघा.
त्यांना पेपर आहे 4 दिवसांनी.